आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
श्री श्री रविशंकर विद्यामंदिर उमरगा येथे बालिका दिन पहिल्या महिला शिक्षिका मुख्याध्यापिका माननीय सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री अमृत मोरे सर, तर प्रमुख पाहुणे श्री सगर हिरानाथ सर, श्री कुलकर्णी दिगंबर सर होते. महिला प्रतिनिधी प्रमुख पाहुणे सौ वसुधा इंगळे मॅडम, सौ सगर सुरेखा मॅडम, तर सौ भातगले कविता मॅडम ह्या होत्या. कार्यक्रमाच्या ठळक बाबीमध्ये शाळेतील मुली आज सावित्रीच्या लेकी या वेशभूषा साकारली. तसेच विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनपटलावर भाषणे, त्यांची कविता यांचे सादरीकरण करत प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. सर्व महिला शिक्षिका विद्यार्थींचा सावित्रीबाईच्या लेकी म्हणून सन्मान सोहळा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी देवकर गणपत सरश्री इंगोले, उमेश sir, Mendhe Shrikant sir, Shreyas Chandurkar sir, Swami Purnima madam, Rupa Patil madam, Mathpati Santosh आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.